हा, तुम्हाला बरं बातमी होते ना. आता ती एक हत्या झाली, कोण तो मेला,
मोहोळ.
मोहोळ, 10 दिवस तो मेल्यापासून अजून रोज सकाळ संध्याकाळ कोण विद्वान होता, देशाचा मोठा नेता होता कळत नाही. आणि मीडिया फारच चांगलं काम करते. हां, नाही नाही असू दे, हां माझं नाही हे केलं तरी मला काय फरक पडत नाही.
आज रात्री बेरात्री कुठेही कुठेही काही हिंदू समाजावर संकट आला तर हे कुटुंब तेव्हा उभं राहिलेलं आहे. ताई स्वतः उभं राहिलेले आहे, त्यांचे पती स्वतः उभे राहिलेले आहेत, शरदजी स्वतः उभे राहिलेले आहेत. म्हणून या सगळ्या गोष्टीला आम्ही त्यांच्या बरोबर आहोत. या संकटाच्या काळात आम्ही त्यांच्या बरोबर आहोत, एवढंच सांगण्यासाठी मी इथे आलो.